निखिलकडे अजय निघाला. लक्ष्मीपूजनाचा दिवस. निखिलच्या आनंदात सहभाग नोंदवण्यासाठी. तसं पाहिलं तर गेल्या 11 वर्षात लक्ष्मी, सरस्वती या सगळ्या या अजयवर रुसलेल्या आणि ही खंत मनात त्याच्या सतत डोकावत असते. वर वर पाहता अजय कितीही हसला, कितीही त्यांनी हा सल न दाखवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा काही नजरांना हे जाणवतं. निखिलसारख्या मनाला हे खटकतं, त्याच्या लक्षात येतं, दादा कुठेतरी कधीतरी असा आतपर्यंत पोहोचतो आणि नाराज राहतो. या गोष्टी निखिलनी बऱ्याचदा बोलून दाखवल्या. निखिलने आधार पण दिला, अरे होईल चांगलं, काय एवढी काळजी करतोय आणि असा किती कालावधी झाला तू बाहेर पडलायस, अभी तो नई नई शुरुआत है जिंदगी की. अशा त्याच्या काही शब्दांनी इतका धीर वाटतो ना की असं वाटतं की काय या माणसाचे आणि माझे ऋणानुबंध आहेत, कुठल्या जन्मीचं नक्की नातं आहे, मी कुठल्या दूरच्या प्रदेशातला, कर्मभूमी म्हणून मी हे निवडलं कॅपिटल सिटी, मी आलो, मी काहीतरी बनण्याचा प्रयत्न केला, जिथं होतो तिथं एक स्थान निर्माण केलं. अर्थात ते स्थान निर्माण केलेलंच काही लोकांना बघवलं नाही आणि मग प्रामाणिक माणसांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो हे वाक्य वारंवार सिद्ध होत गेलं. असो, या गोष्टी सगळ्या अशा आठवत राहिल्या की अजय नाराज राहतो. त्याच्या चेहऱ्यावर ते नाराजीचे भाव कुठे ना कुठे थोडेफार दिसतातच. तसा तो सांगतो लोकांना, अरे हसते रहो, गाते रहो, गुनगुनाते रहो, मुस्कुराते रहो. निखिलला सुद्धा त्यांनी अनेक वेळा असे डोस पाजलेले आहेत उपदेशाचे. पण निखिलच्या फक्त मनात येत असतं की दादा आपला कधी उदास आहे, दादाच्या मनात कोणतं दुःख आहे, दादा आपला कोणत्या आठवणी काढल्यावर थोडा नर्वस होतो, नक्की दादाचं आयुष्य कशा पद्धतीने सुरू आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा निखिलने घेतलेला आहे. आणि तो एक छोटा भाऊ आपलं कर्तव्य निभावत तो मस्त राहतोय. अजय त्याच्या गाडीजवळ पोहोचतोय. लांबूनच त्याने निखिलला हात केला, आलो रे असं खुणेने सांगितलं. निखिलने सुद्धा त्याला पाहिलं आणि लगेच 10 वर्षाचं ते लेकरू ज्या पुतण्याने फक्त मला फोटोमध्ये बघितलं, मोबाईलमध्ये काढून नेलेले फोटो त्यांनी आपल्या पत्नीला आणि आपल्या मुलाला मोठ्या आवडीने दाखवले होते. आपल्या बाबांनी दाखवलेले फोटो आणि समोर येणारी व्यक्ती हाच अजय काका आहे म्हणून ते 10 वर्षाचं लेकरू धावत धावत माझ्यापर्यंत आलं आणि मला मिठी मारली. अजय काका या, अजय काका या. त्या लहान मुलांनी माझी सेवा सुरू केली. त्यांनी स्टूल दिलं बसायला मला. आणि मग निखिलने अनुपमा अनुपमा अशी 2-3 वेळा हाक मारली. ती आपल्या छोट्या भावाची बायको, ती वहिनी, ती पण आली लगेच डोक्यावर पदर घेऊन. माझ्या चरणाला स्पर्श करायला ती उत्सुक होती. वाकून त्यांनी नमस्कार केला. मी नको नको म्हणत असताना पण ती वाकली. मी द्यायचा तो तिला अतिशय चांगला असा आशीर्वाद दिला आणि मी पण मनोभावे हात जोडले. वहिनी नमस्कार. तिच्या तोंडातून लगेच, मला तुम्ही फक्त अनुपमा म्हणा, मी तुमच्यापेक्षा लहान आहे आणि तुम्हाला पाहून खूप आनंद वाटला, यांच्याकडून खूप काही ऐकलं आहे आणि आज मी प्रत्यक्ष भेटते आहे तुम्हाला, खूप आनंद होतो आहे तुम्हाला भेटून. तुम्ही घरी आला नाहीत म्हणून मी पण नाराज आहे आणि हा आमचा मुलगा पण नाराज आहे. हे सगळं ऐकल्यावरती अजयला मन भरून आलं की कोण कोणाशी काय नातं, आणि ज्या युगामध्ये सख्खे पुतणे सख्खे भाचे लोकांना विचारत नाहीत, अशा युगामध्ये हा आपल्या या मानलेल्या भावाचा मुलगा तो आपल्यासाठी कधीही न भेटलेला असूनसुद्धा मोबाईलमधले फोटो बघून आणि बाबांनी सांगितलं आले अजय काका, एवढ्या एका वाक्यावर माझ्यापर्यंत तो धावत पळत आला, याचं मला मोठं आश्चर्य वाटतं. त्यामुळं अजय खूप आनंदात होता. अजयने या आनंदातच मग त्या मुलाला आपल्याकडे बोलावलं आणि मग त्याची जुजबी चौकशी सुरू केली.